आज आपल्याशी जोडून आहेत गावरान फिल्म प्रोडक्शनच्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजमधल्या सरपंच नेवशे यांच्या मिसेस गौरीताईकुंभार. चांडाळ चौकडीची करामती ही वेब सिरीज संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नाही, देशात नाही, तर साता समुद्राच्या पलीकडे गेली आहे आणि ग्रामीण भागातील प्रत्येक खेड्यापर्यंत, वस्तीपर्यंत या वेब सिरीजच्या माध्यमातून रामभाऊ, बाळासाहेब, सुभाषराव हे त्रिदेव आणि त्यांना साथ देणारे सरपंच नेवशे आणि त्यांच्या पत्नी गौरीताईकुंभार यांनी अतिशय ताकद लावून त्या मालिकेमध्ये त्यांनी जे काम केले, अशा गौरीताईकुंभार यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
संध्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला सांगा तुमचा या क्षेत्रामध्ये तुम्ही कसं काय वळाला?
ह्या क्षेत्रात मला लहानपणापासून आवड होतीच, पण प्लॅटफॉर्म वगैरे काही मिळाला नाही आहे. पहिले वगैरे शाळेत वगैरे एवढं कुठं म्हणजे भाग घेऊन देत नसायचे ना, तर मला जीवनाची म्हणजे संसाराची वाट चालत असताना मला 20 वर्ष, लग्नाला 20 वर्ष चालू आहे माझ्या, त्यानंतर मला हा प्लॅटफॉर्म मिळाला गावरानफिल्मप्रोडक्शन चांडाळचौकडीच्या करामती.
हो, परंतु ते काम करत असताना तुम्ही आम्ही बघतोय सगळे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र देश बघतोय की तुमची जी भूमिका असते जी अतिशय आक्रमक म्हणजे भांडखोर वृत्तीची तुम्ही जी भूमिका साकार करता की जेणेकरून एक सरपंच त्यामध्ये नेवशे गरीब दावल्यात, परंतु तुम्ही एक आक्रमक भूमिका करता आणि या आक्रमक भूमिकेमुळे महाराष्ट्रात देशात तुमचे चाहते निर्माण झालेत. काय सांगाल?
तर हे जे सगळं श्रेय आहे ना, तर हे आमचे त्रिदेवमूर्ती रामभाऊ, बाळासाहेब आणि तंटामुक्ती अध्यक्ष सुभाषराव, म्हणजे असं हे जे काही सगळे श्रेय मला आहे ना, तर खास त्या तिघांमुळे सगळं. म्हणजे आजपर्यंत मी मालिकेमध्ये आहे हे आमच्या वेबसिरीजला, तर ते पण ह्यांच्या तिघांमुळे. म्हणजे मी ज्यावेळेस घराच्या बाहेर पडले ना, तर यांच्यामुळेच पडले. आणि मला परमिशन घरातून म्हणजे तशी एवढी नव्हती, पण मला या तिघांमुळे परमिशन पण मिळाली.
सुरुवातीला तुम्ही जे काही भागामध्ये सुरुवात केली, पहिल्या वेळेस तुम्हाला काही अडचणी आल्या का?
खूप अडचणी आले ना. पहिल्यांदा कुठं कॅमेरा लागलाय समजत नसायचं, काय नसायचं, पण बाळासाहेबांनी वहिनी करा, तुम्ही करचाल, करत राहत करा, तुम्ही येऊ शकता तुम्हाला, असं करत खूप प्रोत्साहन दिलं. बाळासाहेबांनी दिलं, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाषराव त्यांनी दिलं. म्हणजे या तिघांनी पण मिळून मला म्हणजे खूप साथ दिली.
म्हणजे त्यांनी सुरुवातीला तुम्हाला सांभाळून घेतलं, म्हणजे
खूप आणि आत्ता पण घेतात सांभाळून.
कुठलाही सीन असेल तरी तो कसा करायचा, तो कसा वटवायचा किंवा ते कसा आक्रमकपणा करायची याविषयी त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं असेल.
खूप खूप म्हणजे समजून घेतलं बरं का मला. पहिली गोष्ट मला एका कानाने ऐकायला येत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे सीन सांगितला तर म्हणजे जोपर्यंत मला तर रामभाऊ सांगत नाहीत ना, तोपर्यंत मला पहिली गोष्ट तर सीनच समजत नाही.
त्यांनी म्हणजे इतकं छान पद्धतीनं समजून सांगतात ना की मला काय करायचं आहे, अगदी हावभाव करून वगैरे मस्तपैकी. त्यामुळं मी खूप असं ग्रेट मानते रामभाऊलासुद्धा, खूप छान पद्धतीनं सीन पण समजून सांगतात.
जवळजवळ आठवड्यातून हा भाग येतो, दर रविवारी भाग येतो. दर रविवारी प्रेक्षक 8 वाजल्याची वाट बघतात, कधी भाग येतो. इतकं म्हणजे महाराष्ट्रातल्या म्हणजे देशात असं ऐकलं की ज्यांना साखर बीपी आहे ती सुद्धा तुमची मालिका बघून हसून हसून त्यांची साखर बीपी साखर कमी झाली असं आम्ही ऐकून आहे.
हो, रिअलमध्ये येऊन सांगतात ना ते. ते म्हणजे ह्यांना बाळासाहेब भेटतील किंवा रामभाऊ भेटतील किंवा आमचे तंटामुक्ती अध्यक्ष भेटतील, यापैकी असं रिअलमध्ये माणसं येऊन सांगतात की आज खूप हसलो बाबा, मी नाराज होतो पण खूप छान वाटलं तुमची वेबसिरीज बघून. त्यावेळेस खूप आनंद होतो म्हणजे असं ऐकताना, प्रेक्षक लोक सांगताना, बोलताना.
तुम्ही एवढं भाग केलं, या भाग संपूर्ण 300 250 300 भागातले कुठला सगळ्यात जास्त कुठला भाग आहे की तो भागामध्ये तुम्हाला जास्त काम करण्याची किंवा संधी मिळाली असं?
म्हणजे जास्त भाग तसे माझे बरेच आहेत बरं का, पण जास्त म्हणजे माझी फर्स्ट टाईमचा सुरुवातीचा छान भाग आणि एपिसोड जास्त स्पेशल म्हटलं ना तर भाग 95 रेड हँड, म्हणजे तो भाग मला जास्त आवडतो पण, आणि त्या भागामुळं जास्त मी असं माणसांच्या आठवणीत पण येत. हा, त्याच त्या सरपंचबाई नदीत उडी टाकलेल्या, म्हणजे नेहमी मला भेटणारं प्रेक्षक लोक असं म्हणतो.
या वेबसिरीजच्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांचं मनोरंजन तर करतायच, पण त्याचप्रमाणे प्रत्येक वेबसिरीजच्या माध्यमातून समाज प्रबोधन म्हणजे त्या वेबसिरीजच्या माध्यमातून काहीतरी तुम्ही समाजाला संदेश देताय. शेवटला जसं बघत बघत हसत हसत आलं, पण शेवटला तुमचा एक संदेश असतो सामाजिक.
खूप खूप इतकं छान म्हणजे वेबसिरीजच अशी आहे ना की अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सहकुटुंब सहपरिवाराने मिळून बघावी. वेबसिरीजच अशी आहे आमची, म्हणजे प्रत्येक एपिसोडमध्ये आमचा सामाजिक संदेश हा असतोच.
तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, आम्ही बघितलं तुम्ही आता आमच्या शहरामध्ये आल्यानंतर गौरीताईकुंभार आल्या चांडाळचौकडीच्या करामती म्हणल्यानंतर ऑटोमॅटिक प्रेक्षक जमा झाले आणि तुमचं अभिनंदन करायला तुम्हाला नक्की काय वाटतं, म्हणजे हे सगळे लोक तुमच्या भोवती आल्यानंतर आणि तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय हे बघितल्यानंतर काय वाटतं?
खूप आनंद वाटतो सर, इतकं म्हणजे छान वाटतं का नाही की नाहीतर एक गौरी कुंभार हिची ओळखच काय होती ना, आपलं काम करून खाणारी, शेतात जाणारी हीच गौरी. पण ज्यावेळेस मी आता माणसात जाते किंवा पाहुण्या रावळ्यात जाते ना, इतकं खूप भारी वाटतं ना, अरे एवढे मोठे मोठे म्हणजे खतरनाक पिक्चर वगैरे होऊन गेले, पण त्याचंसुद्धा एवढे माणसं नाव घेत नाहीत, एवढं आमच्या वेबसिरीजचं नाव घेतात की गावरानफिल्मप्रोडक्शन चांडाळचौकडीची करामती हा प्रमोद गुरुवारी पडतोच.
ही तुमची ओळख, हीच तुमची श्रीमंती म्हणायचं का मग?
हो हो, कारण ह्या वेबसिरीजमुळे मला खूप अशी प्रेमळ माणसं खूप मिळाली वेबसिरीजमुळं. म्हणजे कुठलं पण पहिलं पाऊल असेल, कुठल्या पण ह्याला मी म्हणजे जाईल तर माझ्या पहिलं तोंडात हेच नाव असेल. यशाची जरी माझी कुठली पायरी असेल तर चांडाळचौकडीच्या करामतीच असेल, गावरान फिल्म प्रोडक्शनच असेल, आणि ती मार्गदर्शनासुद्धा तीच माणसं असतील.
तुमच्या घरातून हे करत असताना घरच्यांचा तुम्हाला म्हणजे तुमचे मिस्टर असतील ह्यांचा सपोर्ट मिळाला का?
हो, मला म्हणजे थोडा थोडा होता फर्स्ट टाईम, पण मी जी काय आहे ना तर ते माझ्या मिस्टरांमुळंच आहे.
त्यांनी सपोर्ट केल्यामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचला.
हो, हो का नाही आमच्या ना मिस्टराला दिलीपरावलाच विचारा आता तुम्ही.
काय आता आपल्याशी जोडून त्यांचे मिस्टर दिलीपराव कुंभार आहेत, त्यांना काय सांगाल, तुमच्या आज मिसेस एवढ्या भारतामध्ये पोचलेत, कुठं जाईल तिथं गौरी कुंभार आलेले म्हणले की लोकं जमतात, काय वाटतं तुम्हाला हे सब?
ह्या मालिकेत काम करते त्याच्यामुळं मला खूप अभिमान आहे.
हां. तर
तसे आमचे दिलीपराव जरा थोडे कमीच बोलकेत बरं का, पण सपोर्ट खूप मोठा आहे मला त्यांचा.
हां हां.
त्यांचा सपोर्ट आहे, ते खूप शांत आहेत, म्हणून मी आज इतकं बोलू शकते किंवा एवढे मी जे माणसात आहे, खूप मोठा सपोर्ट आहे मला.
धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. ह्या होत्या चांडाळ चौकटीच्या करामती.